नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. 10वी 12वीच्या परीक्षेबाबत मुख्यमंत्र्यांचा मोठा निर्णय. 10वी 12वी परीक्षेत सामूहिक कॉपी करण्याचे प्रकार ज्या केंद्रावर उघडकीस येतील त्या केंद्राची मान्यता कायमस्वरूपी रद्द केली जावी. तसेच जे शिक्षक आणि कर्मचारी कॉपी करण्यासाठी मदत करतील त्यांना बडतर्फ करा, असे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून आज देण्यात आले. आजपासून इयत्ता 12वीची परीक्षा 18 मार्च पर्यंत कालावधीत 3373 परीक्षा केंद्रावर होणार आहे. 10वीची परीक्षा 21 फेब्रुवारी ते 17 मार्च कालावधीत 5130 परीक्षा केंद्रावर होणार आहे. यासाठी सर्व तयारी पूर्ण केली असल्याची माहिती शिक्षण विभागाकडून देण्यात आली आहे. तर यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी परीक्षा केंद्र परिसरात भारतीय नागरिक सुरक्षा संहिता कलम 163ची कडक अंमलबजावणी करण्यात यावी. परीक्षा केंद्रावर आणि 100 मीटर परिसरात अनधिकृत व्यक्तींना पूर्णतः प्रतिबंध करण्यात यावा. परीक्षा केंद्रात प्रवेश देताना विद्यार्थी कोणत्याही प्रकारचे कॉपी करण्याचं साहित्य जवळ बाळगणार नाहीत याची खबरदारी घ्यावी. भरारी पथकाद्वारे कॉपी मुक्त परीक्षेची प्रभावी अंमलबजावणी अपेक्षित आहे, अशा सूचना दिल्या.